आवर्त सारणीच्या प्रवासात मोझलेचं योगदान. Moseley's contribution to the journey of the periodic table. आवर्त सारणीच्या रंजक प्रवासाला अनेक वैज्ञानिकांच्या विचारांनी आणि शोधांनी दिशा दिली. सारणीच्या रूपात झालेले बदल आपण पाहत आलो आहोत. आता आला शेवटचा टप्पा आणि जिथे मिळाली एक कलाटणी. यावेळी आधीपेक्षा काहीतरी वेगळं घडलं. आतापर्यंत अणुवस्तुमानांच्या आधारावर मूलद्रव्यांची मांडणी आवर्त सारणीमध्ये करण्याचे प्रयत्न झाले होते. पण आता जी आवर्त सारणी बनली ती बनली होती अणुक्रमांक म्हणजे ॲटॉमिक नंबरच्या आधारावर. असं का? मेंडेलीव्हची आवर्त सारणी आठवतीये? त्यामध्ये भविष्यात सापडतील अशा मूलद्रव्यांसाठी जागा सोडलेली होती. पण त्या सारणीमध्ये जास्त अणुवस्तुमान असणारी काही मूलद्रव्य कमी अणुवस्तुमान असणाऱ्या मूलद्रव्यांच्या आधी ठेवली होती. आता ज्यांच्यासाठी जागाच सोडलेली नाही अशा मूलद्रव्यांचा शोध लागला असता तर त्यांना अणुवस्तुमानाच्या आधारे कुठे ठेवलं असतं? इथे की इथे? नंतर असंच व्हायला लागलं. समस्थानिक म्हणजे आयसोटोप्सचा शोध लागल्यावर तर गोंधळ अजून वाढला. समस्थानिक एकाच मूलद्रव्याचे असे अणू असतात ज्यांचं अणुवस्तुमान वेगवेगळं असतं, पण त्यांचे गुणधर्म साधारणपणे सारखेच असतात. क्लोरीनची ही समस्थानिकं पहा. अणुवस्तुमान वेगवेगळं असल्याने त्यांना आपण वेगवेगळ्या जागी ठेवलं तर ते बरोबर असेल का? 1912 पर्यंत अशा 50 समस्थानिकांचा शोध लागला होता. मेंडेलीव्हची आवर्त सारणी बराच काळ प्रचलित होती. आता त्यात सुधारणा करण्याची गरज भासायला लागली. हे आहेत वैज्ञानिक हेनरी मोझले. सन 1913 मध्ये त्यांनी आपल्या प्रयोगांनी हे सिद्ध केलं की मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुक्रमांकावर म्हणजे ॲटॉमिक नंबरवर आधारित असतात. अणुवस्तुमानावर म्हणजे ॲटॉमिक मास नंबरवर नव्हे. अणुक्रमांक म्हणजे काय ते माहिती आहे ना? अणुक्रमांक म्हणजे अणूच्या केंद्रकामध्ये असलेल्या प्रोटॉन्सची संख्या. ही एक नवीन संकल्पना होती आणि याच आधारे तयार झाली आधुनिक आवर्त सारणी, मॉडर्न पिरियॉडिक टेबल. पण आश्चर्य म्हणजे मॉझलेने मूलद्रव्य नीट लावायला सुरुवात केली होती तोपर्यंत प्रोटॉन्सचा शोधच लागला नव्हता. त्यांनी एक्स-रे प्रतिमांचा उपयोग करून मूलद्रव्यांचे अणुक्रमांक शोधले होते. हे कसं काय याबद्दल पुन्हा कधीतरी वाचू. पण कमाल पहा.
काही वर्षांनंतर सन 1917 मध्ये रदरफोर्डने प्रोटॉनचा शोध लावला. तेव्हा समजलं, मोझलेने काढलेला अणुक्रमांक आणि अणूच्या केंद्रकात असलेल्या प्रोटॉन्सची संख्या सारखीच आहे. अणुक्रमांकाच्या आधारावर आवर्त सारणीची मांडणी केल्याने अनेक प्रश्न सुटले. समस्थानिकांनाही योग्य स्थान मिळालं. समान अणुक्रमांक असल्याने त्यांना एकाच मूलद्रव्याच्या अंतर्गत ठेवलं गेलं. अणुक्रमांकाच्या आधारावर नवीन मूलद्रव्यांच्या गुणधर्मांबद्दल भाकीत करणंही सोपं झालं. मॉझलेने 4 अज्ञात मूलद्रव्यांबद्दल सांगितलं आणि त्यांना आवर्त सारणीमध्ये स्थानही दिलं. ही 4 मूलद्रव्य आहेत टेक्निशियम, प्रोमेथियम, हॅफनियम, रेनियम. आज आपण वापरतो ती आवर्त सारणी मोझलेमुळे तयार झाली आहे. आवर्त सारणी तयार केल्यानंतर 2च वर्षांनी 1915 मध्ये पहिल्या जागतिक महायुद्धात मोझलेचा मृत्यू झाला. विज्ञान जगताने एक प्रतिभावान वैज्ञानिक गमावला. आता तुमच्यासाठी एक काम. काही मूलद्रव्यांना प्रसिद्ध वैज्ञानिकांच्या नावांवरून नावं देण्यात आली आहेत. आधुनिक आवर्त सारणीमध्ये अशी 5 मूलद्रव्य शोधा आणि त्यांचे अणुक्रमांक आणि संज्ञा देखील शोधून काढा. या वैज्ञानिकांनी कोणते शोध लावले आहेत हे शोधा.